चिचंडी पाटील सरपंच शरद पवार यांच्यावर अन्यायकारक कारवाई जिल्हा बंदी मागे घ्यावी व जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा महाविकास आघाडीची मागणी राजकीय दबावामुळे बोगस कारवायांचा आरोप खासदार निलेश लंके यांचे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन चिचोंडे पाटील ग्रामपंचायतीचे सरपंच शरद खंडेराव पवार यांच्यावर झालेल्या जिल्हाबंदीची कारवाई मागे घ्यावी व जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे बुधवारी खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने अप्पर जिल्हाधिकारी शैलेश हिंगे यांची भेट घेऊन निवेदन दिले या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे युवा सेनेचे विक्रम राठोड जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रताप पाटील शेळके सदस्य बाळासाहेब हराळ संपतराव म्हसके सभापती प्रवीण कोकाटे बाबासाहेब गुंजाळ तालुका प्रमुख राजेंद्र भगत डॉक्टर मारुती ससे आबासाहेब कोकाटे प्रकाश पोटे अख्तार खान मतीन सय्यद आदींसह महाविकास आघाडीचे नेते पदाधिकारी कार्यकर्ते व चिचोंडी पाटील ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या या निवेदनाद्वारे सदर कारवाई राजकीय दबावाखाली होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सरपंच शरद पवार यांना अतिक्रमण व बोगस अर्जाच्या आधारे अपात्र ठरवण्यात आले गटविकास अधिकारी यांच्या अहवालातना जागेची अतिक्रमण नोटीस ना निश्चित ना कोणतेही ठोस पुरावे होते तरी सरपंचावर कारवाई झाल्याचा आरोप महाविकास आघाडीने केला आहे त्यानंतर एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपविभागीय अधिकारी नगर ग्रामीण उपविभाग अहिल्यानगर यांच्याकडून पवार यांना जिल्हाबंदीची नोटीस देण्यात आली चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी निश्चित करण्यात आली होती दिलेल्या निवेदनात म्हटले की शरद पवार यांनी मागील दहा वर्षात ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच सरपंच पदावर कार्य केले असून समाजकारणात भरीव योगदान दिले आहे त्यांनी बाजार समिती पंचायत समिती निवडणुका लढून शेतकऱ्यांचे सर्वसामान्यांचे प्रश्न आंदोलनातून शासन दरबारी मांडले त्यांच्या वाढत्या प्रभावाला घाबरून विरोधकांनी राजकीय दबाव टाकून अधिकारीमार्फत ही बोगस कारवाई घडवून आणली आहे सत्ताधिकारी व प्रशासन खऱ्या शेतकरी समस्याकडे अतिवृष्टी आत्महत्या शेतीचे नुकसान याकडे दुर्लक्ष करून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे त्यामुळे सदर दोन्ही कारवाया त्वरित मागे घ्याव्यात तसेच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यावर दाखल होणारे बोगस गुन्हे व कारवाया थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे दोन तीन महत्त्वाचे मुद्दे घेऊन आम्ही महाविकास आघाडीच्या सर्वोच्च नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे म्हणजे काँग्रेसचे असो शिवसेनेचा असो राष्ट्रवादीचे असो इतर आमचे काही सहकारी मंत्री आहेत राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की तुम्ही पाहिला तर राज्यामध्ये अतिशय जास्त पावसामुळे अतिवृष्टीमुळे ढगफुटीमुळे शेतकऱ्या उद्वस्त आहेत त्यामध्ये प्रामुख्याने माझा शिवगाव आकडे खर्ज जापती नगर तालुका आणि पारनेर तालुक्यातील काही गाव त्यामुळे अतिशय जास्त पावसामुळे शेतकऱ्यांचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे जमिनी राहिलेल्या आहेत लोकांचे घरं वाहून गेले लोकांचे दुकानं वाहून लोकांचं त्या ठिकाणी काही ठिकाणी तर मंदिरंसुद्धा पडलेले आहेत अशा परिस्थितीमध्ये आम्ही कलेक्टर साहेबांद्वारे सरकारला जी मागणी केली की ओला दुष्काळ जाहीर करा ओला दुष्काळ जाहीर करा ही आमची प्रामुख्याने दुसरी पहिली मागणी आहे त्याबरोबर दुसरी मागणी आमची एक आहे की आमच्या नगर शहराच्या लगे लगत मौजे नागर देवळे तिथं असलेल्या कापूरवाडी कापूरवाडी तलावाच्या त्या ठिकाणी तलाव पूर्णपणे भरलेला आहे साडीतून पाणी जर नाही आलं तर मी तलाव फुटण्याची शक्यता आहे याबाबतच्या काही आमची एक मागणी होती कारण आर्मीच्या फेरीतला तो विषय असल्यामुळे मी मधल्या काळात कमांडंट साहेबांना पण भेटलो आज कलेक्टर साहेबांना भेटूनसुद्धा त्यांना सांगितले की आपण आपल्याद्वारे सुद्धा आर्मीच्या ऑफिसरांना सूचना करा की त्या तलावाची दुरुस्ती झाली त्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणातल्या असू असून झाडले ते काढून बाजून पाणी बाजूनी पाणी काढून देणे गरजेचं आहे ही एक मागणी होती आणि दुसरी मागणी एक सामाजिक काम करणारे आमचे पाटील पाटीलगावचे सरपंच आमचे शरद पवार आणि त्याचबरोबरीने आमच्या श्रीगंधा तालुक्यातील उकडगाव या ठिकाणी काम करणाऱ्या आमच्या एक भगिनी त्यांच्या चुकीच्या पद्धतीने कुणीतरी एक तक्रारदाराने एक अर्ज केले की आमच्या चिचंडी पाटील सरपंचाबाबत एक अर्ज केला की यांचं अतिक्रमण आहे त्याबाबत पंचायत समितीने चौकशी केली पंचायत समितीच्या चौकशीमध्ये त्यांनी एक असा अहवाल तयार केला की अतिक्रमण आहे पण अतिक्रमण कोणाचं हे सिद्ध होत नाही अतिक्रमण कोणाचं हे सिद्ध होत नाही पण तो कुठलाही संदर्भ न घेता ती केस कलेक्टर साहेबांच्या पालनात था सुनावणी झाली आणि त्या सुनावणीनंतर कलेक्टर साहेबांनी निकाल दिला की त्या सरपंचाला अपात्र केलं अपात्र केलं दुसरं आमच्या त्या ठिकाणी उक्कडगावमध्ये सुद्धा ग्रामसेवकाने अपहार केला आमच्या त्या सरपंचताईंनी त्या अपहार करणाऱ्या ग्रामसेवकाच्या डॉक्युमेंटली माहिती काढली आणि लिडिओकड तक्रार केली जिल्हा परिषद तक्रार केली का अपार करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करा त्याच्यावर कारवाई न करता तर सरपंच झाला त्या सरपंच सुद्धा अपात्र केलं म्हणजे हा जे चुकीच्या पद्धतीने आमच्या ह्या लोकांवर कारवाई केली जाते त्याबाबत आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटायला आलो या गोष्टीचा संदर्भ धरून एक सामाजिक काम करत असताना काही आंदोलनामध्ये आपण सहभागी होतो काही आणि चळवळीमध्ये सर्वसामान्य लोकांना न्याय देत असताना आपण सहभागी होत असतो त्या संदर्भ धरून आमच्या या अतिशय काम चांगलं करणाऱ्या कार्य कर्तृत्व आणि सरपंचांबरोबर काल परवा त्या ठिकाणी हद्दपारीचा प्रस्ताव तयार केला त्याबाबत आज प्रांतांच्या सुनावन से सुद्धा होणार आहे हे जे चुकीच्या पद्धतीने कारभार चालू आहे हे कुठं थांबला पाहिजे याबाबत आम्ही संबंधित कलेक्टर साहेबांना या ठिकाणी घेतला आणि आम्ही निवेदनाद्वारे आम्ही या सगळ्या त्यांच्या पत्रकावर केलेल्या कुठलं अतिक्रमण नाही कुठलं काहीच नाही तरी पण कारवाई होती याचा अर्थ काय याचा अर्थ काय आमच्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना वर दोष नाही पण अधिकाऱ्यांना आमची एकच विनंती आहे कुठली पण एखादी अशी जी घटना तुमच्यासमोर येते त्यावेळेस ती पाहिली पाहिजे त्यावर व्यवस्थितपणे अभ्यास करूनच निकाल दिला पाहिजे मग तो आमच्या पक्षाचा कार्यकर्ता असू किंवा विरोधी पक्षाचा असू म्हणजे सत्यता आहे ती सत्यता टिकली पाहिजे ही आमची महत्त्वाची भूमिका आहे जर एक चांगलं काम करणाऱ्या का कार्यकर्त्याला जर अशा पद्धतीने प्रशासनाचं हत्यार म्हणून वापरून जर त्याला अडचणीत आण आणलं जात असेल त्यावेळेस आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळे एक व्यक्ती या नगर तालुक्यात त्याच्या गावातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्यासाठी जर लढत असत तर ते आमचे मित्र आणि महाविकास आघाडीचे नेते तितोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार येतात मागच्या आपण कितीतरी वर्षांपासून पाहतो की हा व्यक्ती तळमळीने प्रत्येकाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाला अंगावर घेत असतो प्रशासनाशी झगडत असतो वेळ प्रसंगी एका गोरगरीब गोरगरीब माऊलीची जमीन ज्या वेळेस एका नाराधमाने त्याच्या नावावर करून घेतली शासनाला आता धरून त्यावेळेस शरद पवार नऊ दिवस त्या ठिकाणी त्या माते सोबत होते अरे पण जर एखाद्या सर्वसामान्यांचा प्रश्न जर मार्गी लागत असेल आणि जर कुठला तरी मोठा व्यक्ती मध्ये येत असेल आणि एक सर्वसामान्य सरपंच लढतोय हे जर तुमच्या डोळ्यात खूपच असं राजकारण तर भरपूर झालं राजकारण्या राजकारण करणं कर, इथपर्यंत ठीक होतं परंतु आता अधिकारी सुद्धा या राजकारणात उतरले असं वाटतंय कुठलाही दोष नाही कुठलाही अतिक्रमण नाही नगर आहिल्या नगर तालुक्याच्या बीडीओकर असा कुठलाही पुरावा नाही का ज्यांच्या शरद पवार यांचा अतिक्रमण आहे परंतु केवळ आणि केवळ सर्वसामान्याला मदत करणारा त्यांचा त्यांच्यासाठी धावून जाणारा माणूस याच्यावरती त्यांनी अपात्रची सरपंच अपात्रची कारवाई केली याच्यावर थांबली नाही मागच्या तीन चार दिवसापूर्वी राजकारण्याला हाताशी धरून ह्या अधिकाऱ्यांनी शरद पवार यांच्यावर जिल्हा बंदीची सुद्धा कारवाई केली त्यांनी काही खून केलेत मर्डर केलेत का दरोडे टाकलेत एकच गुण आहे त्या माणसाचा की तो सर्वसामान्यांच्या हाकेला रात्र दिवस त्यांनी वाहून घेतलेला आहे मी पुन्हा एकदा प्रशासनाला सांगतोय का तुम्ही या गोष्टीमध्ये राजकारण करू नका महाविकास आघाडी आणि शरद पवार साहेब हे खंबीरपणाने शरद भाऊच्या सोबत येतं आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या प्रशासनाला अजिबात सोडणार नाही